मिरज प्रभाग क्रमांक तीन मध्ये आमदार खाडे कुटुंबाचा झंझावाती प्रचार, भाजप उमेदवारांना विजयी करण्याचे सुमनताई आणि रसिका खाडे यांचे आवाहन. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून भारतीय जनता पार्टीने प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. महापालिकेवर भाजपाची एकाहाती सत्ता आणण्याचा निर्धार करत माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या कुटुंबियांनी प्रचाराचा धडाका लावलेला आहे. पदयात्रा आणि शक्तीप्रदर्शन प्रभाग तीन मधील भाजपाचे अधिकृत उमेदवार संदीप आवटी, शशिकलाताई अजित दोरकर, छायाताई सचिन जाधव आणि सुनीताताई होनमाने यांच्या प्रचारार्थ आज भव्य पदयात्रा आणि रॅली काढण्यात आली. यावेळी सौ सुमनताई खाडे आणि सौ रसिकाताई खाडे यांनी प्रत्यक्ष मतदारांच्या गाठीभेटी घेऊन कमळ चिन्हासमोरील बटन दाबून भाजपाला विजयी करण्याचे आवाहन केले आहे. विकासाच्या मुद्द्यावर भर प्रचारादरम्यान बोलताना सुमनताई खाडे यांनी म्हटलेलं आहे की आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात आणि उपनगरांमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. हा विकासाचा वारू असाच पुढे नेण्यासाठी महापालिकेत भाजपाची सत्ता असणे आवश्यक आहे. प्रभाग क्रमांक तीनच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपाच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या रॅलीमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह दिसून आला. प्रभागातील विविध गल्ली बोळातून काढण्यात आलेले या पदयात्रेत महिला आणि तरुण मतदारांनी मोठी गर्दी केली होती. सुरेश भाऊंच्या नेतृत्वावर आमचा विश्वास असून यावेळी भाजपचेच उमेदवार विजयी होतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सर्व मतदार बंधूंना, बहिणींना विनंती करते की भाजप पक्षाशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ती स सर्व वार्डमध्ये, पूर्ण वार्डमध्ये तुम्ही सगळ्यांनी भाजपलाच मतदान करावं ही मी त्यांना विनंती करते. आणि भाऊंची कामं सम भाऊंची कामं तर खूपच आहेत, बापू आहे त्यांच्या जोडीला, तर कामंही चाललेलीच आहेत आणि उर्वरित कामं पण होतील. तर भाऊंवर विश्वास दाखवून जनतेने भाऊंवर विश्वास दाखवून कमळ या चिन्हापुढील बटन दाबून सर्व उमेदवारांना निवडून द्यावे ही विनंती करते. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.